होतं आले आम्हाला घेऊन ते जवाहरनगरमध्ये घेऊन गेले आणि तिथं आमचा मुक्कामाची सोय झाली तिथं.
बरं.
मग तिथून पुढं कामठी म्हणून स्टेशन आहे, नागपूरचाच भाग आहे तो. मग तिथं कुणाल महाराज भेटले होते आम्हाला त्या सत्य ठिकाणी. मग त्यांनी सहज म्हणले कोण काय, तर त्यांनी चौकशी केल्यानंतर अयोध्येला पायी चाललेत म्हटलं तर त्यांनी ठीक आहे म्हणले, एवढंच बोलले, तुमची पुढची व्यवस्था माझ्याकडे लागली म्हणले एक दोन मुक्कामांची. आणि त्यांनी कामठीला बावनकुळे म्हणून एक एल I C agent आहेत नागपूरमधले, त्यांना संपर्क आमच्या परस्पर फोटो बिटो टाकून फोन नंबर आमचे दिले आणि संपर्क केला. आणि कामठीला ते न्यायला आले आम्हाला तिथं. आणि तिथून त्यांनी पुन्हा पंधरा किलोमीटर त्यांचं गाव मागं आहे, म्हणजे नागपूरचाच भाग आहे तो, तर तिकडं घेऊन गेले ना, चहापान म्हणजे आमचं भोजन वगैरे व्यवस्था केली, सन्मान केला आमचा. आणि मग आम्हाला पुढं म्हणजे रामटेकला तुम्हाला मी दर्शन करून आणणार म्हणले. मग रामटेक दर्शन झालं. मनसर म्हणून एक चक्रधर स्वामींचं ठिकाण आहे हायवेला, जबलपूर नागपूर रोडला, त्या ठिकाणी आमची मुक्कामाची रात्री सोय झाली. मग ते इकडं परत आले, आम्ही पुढच्या प्रवासाला गेलो. नागपूर ते जबलपूर हा सत्तर ऐंशी किलोमीटर जंगल आहे आणि महत्त्वाचं म्हणजे तिथं पेंच टायगर प्रकल्प आहे महाराष्ट्र शासनाचा, म्हणजे व्याघ्र प्रकल्प रिझर्व, म्हणजे व्याघ्र आणि जंगली प्राण्यांसाठी मुक्त प्रदेश आहे तो.
हं. हं.
पण हायवे त्यातून गेलेला आहे. मग तिथं सगळीकडे बोर्ड होते की बाबा सावकाश चाला, वाहनं की जंगली प्राणी येतात, त्यांचा वावर आहे, सावकाश आणि सावधानपणे चालवा. मग तिथं आमचं जात असताना एक साधारण पस्तीसशे किलोमीटर आम्ही नागपूरच्या पुढं त्या मनसरच्या पुढे गेल्यानंतर एका ठिकाणी मुक्कामाला आम्हाला थांबायचं होतं. तिथं हनुमान मंदिर आहे असं आम्हाला सांगितलं होतं बऱ्याच जणांनी. मग एका गाव असं लागलं जेनवडीसारखं वगैरे, बा लहानसं गाव होतं, तिथं मंदिर वगैरे काय नसल्यामुळे आमची सोय नाही. मग ते म्हणले थोडं हनुमान मंदिरात तुमची सोय होईल. मग त्या हनुमान मंदिरात आम्ही जायचं ठरवलं तर एक किलोमीटर आहे म्हणले. मग आम्ही चालत निघालो, सहा किलोमीटर चाललं तरी ते आम्हाला काय मंदिर येईना. आणि रात्र तर झाली, साडेसात वाजले जवळजवळ आम्हाला तिथं. आता काय करायचं बरं, रात्री असल्यामुळे कोणी गाड्या थांबवत नव्हते आणि टू व्हीलर तिथं प्रवासाला जास्त नव्हत्याच, ट्रक कार फार तर आणि बसेस पण जास्त नव्हत्या. मग शेवटी आम्ही म्हटलं ठीक आहे आता दोघंच आहे जाऊ आपण, काय एक किलोमीटर आहे जाऊ म्हटलं, काय होईल. निघालो असं तर मागणं एक जण मोटरसायकलवाला महाराज आमच्या पुढं उभा केली त्यांनी, महाराज मंदिर तक मंदिर तक चलो, बहुत देर हो गई चलो. आणि त्यांनी आम्हाला त्या माणसाचा आम्ही मुख चेहराही बघितला नाही. त्या माणसानं तिथपर्यंत आम्हाला मंदिराकडे सोडलं. अर्थात आम्ही जो जवळ गेलो एक किलोमीटरवरती होतं मंदिर, म्हणजे अजून आणखी दहा पंधरा मिनटं आम्हाला चालावं लागतं. मग तिथं ते मिळालं मंदिर, मग तिथं आमची सोय झाली. सोय म्हणजे तिथं कसं होतं, मंदिराचं बांधकाम चालू होतं आणि त्याच्यामुळं तिथं बाहेरच्या व्हरांड्यात आम्हाला झोपायला सोय झाली. मग जेवणाखाण्याची तिथं काही सोयच नव्हती, ते बांधकाम चालू असल्यामुळे आम्ही पुरुषच तिथं पुजारी राहत होते. मग बाजूला हॉटेल तिथं खाऊन आम्ही रात्री झोपून गेलो. म्हणजे तो एक अनुभव लक्षात राहण्यासारखा.
निषादराज केवट यांनी जे राम लक्ष्मण सीता यांना ज्या ठिकाणी नदीतून गंगा पार करायला नेलं होतं ते ठिकाण आम्हाला बघायची इच्छा झाली.
बाहेर केलं
संत तुळशीदासांचा जन्म ठिकाण आहे राजापूर म्हणून, ते बघायचं होतं आम्हाला. मग ते प्रत्येक बघत गेलो आम्ही. त्या प्रत्येक ठिकाणची आमची व्यवस्था तिथल्या स्थानिक लोकांनी वगैरे भोजन आणि निवासाची छानपैकी केली आमची. म्हणजे अशा प्रकारचे चांगले अनुभव हे प्रामुख्यानं या प्रवासात आम्हाला आले.
बरं. प्रवास करत असताना तुम्हाला अजून काही गावोगावी वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव आले असतील किंवा गावामध्ये काही लोकांनी तुम्हाला मदत कशी केली किंवा तुम्हाला काय तुम्हाला मदत काय केली, कोणी काय केली का, किंवा तुमचं खाण्याचं, जेवणाचं, राहण्याचं जी सोय होत होती ती कशी होत होती?
हां हां खडका म्हणून एक गाव, अगदी लहान गाव आहे. म्हणजे घ गावाची लोकसंख्या पाचशेच्या आत आहे, चारशे सत्त्याऐंशी लोकसंख्या होती बोर्डावर तिथं. मग तिथं आम्ही गेलो, मंदिर होतं हनुमानाचं, पण ह्या मंदिरासारखं छोटं मंदिर आणि बाहेर बाजूला व्हरांड्यावरती झोपायची सोय होती, वरती छप्पर वगैरे काय नसलेलं, पण झोपूया म्हटलं तिथं, आता कुठं लहानच गाव असल्यामुळे काय. मग तिथं आम्ही गेल्यानंतर सहाच्या दरम्यान गेलो आम्ही तिथं, साडेपाच सहाला. तर तिथं लाईट नाही काय नाही, अंधार म्हटलं आता इथं कसं करायचं. मग तिथं बाजूला एक दुकान होतं, विचारलं तर ते म्हणले आता हरिपाठ असतो, येणार लोक तो म्हणून. मग ते सातच्या दरम्यान लोक आले. आश्चर्य वाटेल आपल्याला की त्या एवढ्या लहान खेडेगावामध्ये पाच सहा लोक स्पीकर लावून हरिपाठ रोज म्हणतात, दररोज. आम्हाला ते म्हणजे कौतुकास्पद वाटलं. मग तिथं आम्ही मुक्काम केला, हरिपाठ त्यांच्याबरोबर बसलो आम्ही पण, झाला हरिपाठ वगैरे. आणि मग तिथं आमची भोजनाची पण व्यवस्था बाजूला घर होतं, त्यांनी केली कुटुंबवाल्यांनी. आणि त्या लोकांनी काढलेले उद्गार महत्त्वाचे आहेत की म्हणले आम्ही कार्तिकी वारीला पंढरपूरला दरवर्षी जातो, यावर्षी आम्हाला जायला मिळालं नाही काही कारणास्तव, घरातल्या अडचणी म्हणा किंवा प्रापंचिक.